नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHgk marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, ATM मशीनमध्ये किती पैसे असतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 1 कोटी रुपये. मित्रांनो, भारतामध्ये ज्या ATM machine लावलेले असतात त्यांच्यामध्ये 1 कोटी रुपये ठेवण्याची लिमिट असते, पण 1 कोटी रुपये त्या ATM मशीनमध्ये ठेवल्या जात नाहीत. त्या एरियावर डिपेंड करते की ते ATM मध्ये किती पैसे ठेवायचे. दुसरा प्रश्न आहे, पत्त्यांच्या खेळाचा शोध कोणत्या देशात लागला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, चीन. मित्रांनो, चीन या देशामध्ये पत्त्यांच्या खेळाचा शोध लागला होता. तिसरा प्रश्न आहे, माणसाने सर्वात अगोदर कोणत्या प्राण्याचे दूध प्यायला सुरुवात केली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, शेळीचे. मित्रांनो, माणसाने सर्वात अगोदर शेळीचे दूध प्यायला सुरुवात केली होती, त्यानंतर गायीचे किंवा म्हशीचे दूध माणूस पिऊ लागला. चौथा प्रश्न आहे, प्रभू रामचंद्रांचा जन्म कुठे झाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, अयोध्या. मित्रांनो, प्रभू रामचंद्रांचा जन्म अयोध्या या ठिकाणी झाला होता. पाचवा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, शहाजीराजे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. सहावा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने हार्ट अटॅक येत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, संत्रा. मित्रांनो, संत्रा हे एक असे फळ आहे जे फळ खाल्ल्याने हार्ट अटॅक येत नाही. सातवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठी दूध विकणारी कंपनी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, अमूल. मित्रांनो, अमूल ही कंपनी भारतातील सर्वात मोठी दूध विकणारी कंपनी आहे. अमूल कंपनी सर्वात जास्त दूध विकते, दही विकते, ताक विकते, लस्सी विकते आणि दुधापासून बनणारे जे इतर पदार्थ आहेत ते सुद्धा विकते. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशात गायीची पूजा केली जाते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 भारत. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्येच हिंदू धर्मात गायीची पूजा केली जाते आणि गायीला माता सुद्धा मानल्या जाते. नवा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सध्या किती उपमुख्यमंत्री आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 2. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या 2 उपमुख्यमंत्री आहेत. पहिले आहेत देवेंद्र फडणवीस आणि दुसरे आहेत अजित पवार. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमच्या तालुक्याच्या आमदाराचे नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.